बेंबळा नदी प्रकल्पाच्या मुख्य कालव्यातून दिनांक दहा पासून सिंचनासाठी पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. दिनांक अकरा रोजी पहाटेच्या सुमारास बाभुळगाव तालुक्यातील तांभा गावाजवळ असलेल्या वितरिकेजवळ लघु कालव्याची भिंत फुटल्याने पाणी लगतच्या शेतात शिरले. यात तीस ते चाळीस हेक्टर शेती पूर्णपणे जलमय झाल्याने शेतकऱ्याच्या पिकाचे व शेत जमिनीचे मोठे नुकसान झाले आहे. बेंबळा कालवे विभागामार्फत दहा जानेवारी ते पंचवीस जानेवारी या पंधरा दिवसाच्या कालावधीत पंचवीस दलघमी या प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे. तांबा वितरिका झोनमध्ये येत असलेल्या तांबा ते कोठा शिवारातील लघु कालव्याची भिंत या पाण्याच्या प्रवाहाने फुटल्याने लगतच्या शेत जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात वेगाने पाणी शिरले. मध्यरात्री घडलेल्या घटनेनंतर पाणी शेतात शिरल्याने शेतकऱ्यांना ही बाब सकाळी दहा वाजताच्या सुमारास लक्षात आली. तोपर्यंत सुमारे तीस ते चाळीस हेक्टर शेतजमीन पूर्णपणे जलमय झाली होती, तर शेकडो हेक्टर शेतजमीन जलप्रवाहाने प्रभावित झाली. शेतकऱ्यांनी तत्काळ प्रशासनाला याबाबत माहिती दिली. मात्र बेंबळा प्रकल्प कालवे विभागाची चमू दुपारी घटनास्थळी रवाना झाली. त्यानंतर पाण्याचा प्रवाह बंद करण्यात आला. नुकसान परिस्थिती पाहण्यासाठी बाभुळगाव व कळंब येथील तलाठीसुद्धा त्या ठिकाणी पोहोचले. आधीच आसमानी संकटात सापडलेला शेतकरी आता सुलतानी संकटाचा बळी पडला असल्याचे या घटनेवरून दिसून आले.